Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. स्वच्छतेचा जागर, वळसंगमध्ये सलग तिसऱ्या दिवशी राबला स्वच्छता उपक्रम. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अनुषंगाने वळसंग गावात सलग तिसऱ्या दिवशी स्वच्छता उपक्रम उत्साहात राबवण्यात आला. सार्वजनिक ठिकाणे, मुख्य रस्ते, गटारे तसेच साचलेली झाडे झुडपे व गवत यांची सफाई जेसीबीच्या साहाय्याने करण्यात आली. स्वच्छता मोहिमेत ग्रामस्थ, युवक मंडळाचे सदस्य, महिला बचत गट तसेच ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचा सक्रिय सहभाग दिसून आला. सकाळपासून सुरू झालेल्या या उपक्रमात अनेक नागरिकांनी स्वखुशीने सहभाग नोंदवीत गाव स्वच्छ करण्यासाठी श्रमदान दिले. या उपक्रमाबाबत बोलताना ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामुळे गावकऱ्यांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता वाढली आहे. पुढील काळातही असे उपक्रम सातत्याने राबवले जातील. गावकऱ्यांनी देखील या उपक्रमाचे स्वागत करत स्वच्छ व सुंदर वळसंग या संकल्पनेला पाठिंबा दिलाय. या उपक्रमामुळे गावातील स्वच्छता सुधारण्यास हातभार लागणार असून ग्रामविकासाच्या दिशेने हा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.